आवर्जून उपस्थित माननीय न्यायमूर्ती नितीनजी सूर्यवंशी, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत ते, यासाठी आवर्जून उपस्थित न्यायमूर्ती प्रधान जिल्हा न्यायाधीश बीड आनंदजी यावलकर, बार काउन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट व्ही डी साळुंके, परळी न्यायालयाचे प्रथम न्यायाधीश डी आर बोर्डेजी, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हरी भाऊ गुटे, उपस्थित सर्वच मान्यवर आणि समोर उपस्थित वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले सर्व वकील संघाचे अध्यक्ष आणि त्यांचे सगळे सहकारी. मी सर्वांची भाषणं अत्यंत मन लावून ऐकत होते. तसं माझं बोलणं थोडं फास्ट पेस असतं, पण मी आज एक एक शब्द असा जड आणि मोजून मोजून बोलतेय, कारण सगळ्या वकिलांसमोर आणि प्रत्यक्ष न्यायाधीशांसमोर बोलायचं म्हणजे everything is going on record, त्याच्यामुळे एक एक शब्द असा मोजून मापून मी बोलत आहे. मला आनंद आहे की या परळी नगरीमध्ये ही अद्ययावत अशी इमारत सुरू होणार आहे. वकील संघाने माझ्याशी चर्चा केली आणि त्यांनी मागणी केली की हे बांधकाम सुरू होणार आहे, पण सध्या कोर्टाचं कामकाज हे वरच्या व्ही आय पीच्या रेस्ट हाऊसमध्ये होतं आणि इथे जागा आपल्याला भविष्यातही पुरेशी राहणार नाही, त्यासाठी आपण अधिकच्या जागेची सोय व्हावी अशी मागणी प्रत्येकाने केली. नक्कीच वकील संघाला बोलवून, संबंधितांना बोलवून याच्यामध्ये ज्या काही प्रक्रिया करायच्या आहेत त्या मी करेन. मला आठवतं सर, जेव्हा मी पहिल्यांदा आमदार झाले दोन हजार नऊ मध्ये, तेव्हा त्या जुन्या डाक बंगल्यामध्ये कोर्टाची इमारत होती, आपल्या बस स्टँडच्या समोरच्या, तुम्हाला आठवत असेल जुगल सेठ. तर मी तिकडे एका वेगळ्या कारणासाठी गेले आणि मी आत जाऊन बघितलं तर वकील सगळे जीव मुठीत धरून बसलेले होते अक्षरशः, म्हणजे वरून डोक्यावरती इमारत पडेल की काय अशी परिस्थिती होती. आणि ती अत्यंत जुनी इमारत होती, पाव कुठे पाणी गळत होतं, त्या पाणी सगळं आतमध्ये झिरपल्यामुळे दुर्गंधी येत होती. आणि तेव्हा तेव्हा मला वकील संघाने विनंती केली आणि मी दोन हजार अकरामध्ये नऊ दहा प्रयत्न केले आणि अकरामध्ये मुंडे साहेब तेव्हा खासदार होते, मी परळीचे आमदार होते, तेव्हा सातत्याने आम्ही प्रयत्न केले आणि ही इरिगेशनमध्ये जागा शिफ्ट करण्याचा आम्ही निर्णय यशस्वी करून आणला. ह्याचा त्या दिवशी खूप समाधान झालं. मला वाटतं इथे त्यांनी इकडे नवीन इमारतीमध्ये शिफ्ट पण त्यावेळा झाले, पण काही कारणास्तव मी उपस्थित राहू शकले नाही. आणि आता उल्लेखही झाला की जुलै दोन एकोणीसशे ब्याण्णव रोजी मुंडे साहेबांनी या न्यायालयाची स्थापना केली, या तालुक्याचीच मुळात स्थापना केली.
काय या तालुक्यामध्ये पहिल्यांदा फिरत असताना वाटलं की इथल्या नगरपालिकेला इथे साक्षात बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आमचे वैद्यनाथ विराजमान आहेत, तर इथे विकासाची गरज आहे म्हणून पहिल्यांदा नगरोत्थानच्या माध्यमातून परळीमध्ये पहिल्यांदा चाळीस कोटीचा निधी दोन हजार दहा साली आणला. विविध इमारती केल्या, नंतर पालकमंत्री झाल्यावर जिल्हा न्यायालयाची पण इमारत केली. पण प्रक्रिया असते, विकास ही प्रक्रिया आहे, ती कधीच थांबत नाही, ती कधीच पुरेशी नसते. कितीही केला तरी जुन्या दुरुस्त्या निघतात आणि नवीन निर्मितीची गरज भासते. लोकसंख्या वाढत चाललेली आहे, लोकांचं जागरूकता वाढत चाललेली आहे, लोक न्यायालयीन प्रक्रियेमध्ये भाग घेत आहेत आणि खूप आवश्यकता या सगळ्या आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरची आहे. सन्माननीय न्यायमूर्तींनी जी काही मला सूचना केली किंवा जी काही आज्ञा केली त्याप्रमाणे नक्कीच सरकारचा घटक म्हणून त्याच्यामध्ये मी स्वतः लीड घेऊन आपल्या सर्वांना मदत करेन. आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम होत आहे. मी नेहमी म्हणते की न्यायदेवतेची जी मूर्ती असते त्या मूर्तीच्या हातात तराजू असतो आणि डोळ्यावर पट्टी असते. पण ही डोळ्यावरची पट्टी केवळ न्यायदेवतेनी नाही तर न्यायाचं काम करणाऱ्या प्रत्येक पदावरील व्यक्तीने जर डोळ्यावर एक अदृश्य पट्टी बांधली तर जनतेच्या न्यायाचा आणि हिताचा निर्णय हा नक्कीच ते घेऊ शकतील. हा माझा आहे, हा तुझा आहे, हा नात्याचा आहे, हा गोत्याचा आहे, हा ओळखीचा आहे, हा गावाचा आहे, हा पाहुणा आहे, हे आपल्या समाजात वावरण्यासाठी आवश्यक आहे, ते आम्हीही बघतो. पण त्याही पेक्षा बघितलं पाहिजे तो म्हणजे योग्य आणि अयोग्य मधला फरक. तराजूचं ते पारडं नेहमी जड झालं पाहिजे जे योग्य आहे आणि त्यामुळे त्याच्या पारड्यातच आपलं वजन हे टाकलं पाहिजे. असा विचार जर राजकारण्यांनी आणि ब्युरोक्रेसीनी सगळ्यांनी जर आम्ही केला आणि करत आहोत, जे करताहेत ते चांगला काम करत आहेत या सगळ्यासाठी, तर नक्कीच आपल्याला न्याय हा लवकर डिलिव्हर होईल. सन्माननीय न्यायमूर्ती इथे आलेले आहेत. वेळोवेळी मी अनेक विषयांवर बोलते. पर्यावरण मंत्री मी म्हणून आव्हान करेन की तुम्ही ही जी इमारत बनवणार आहात ती इमारत संपूर्णपणे पर्यावरण पूरक बनवा. या इमारतीला पूर्णपणे सोलारवर नेऊन आपण पर्यावरणाचा ऱ्हास कमी होईल याचा जास्तीत जास्त विचार करावा. पाण्याचं सुद्धा आपण रिसायकलिंग होईल अशा प्रकारचं इथे इमारत उभी करावी, कारण हा दुष्काळाचा भाग आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. भरपूर वृक्ष आहेत जुनी, ती तोडू नये, वृक्ष लागवड करावी आणि त्यासाठी लागणारी जी काही सहकार्य आहे ते नक्कीच मी आपल्या सर्वांसाठी उभं करेन हे या निमित्ताने सांगेन. आणि वेगवेगळ्या पद्धतीने न्याय मागण्यासाठी लोक कोर्टात जातात. मला बऱ्याच वेळा असं होतं की सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटे आणि फेक अकाउंट काढून लोक जे ट्रोलिंग करतात किंवा चुकीचे यूट्यूबचे चॅनल्स तयार करून ज्या पद्धतीने एक खोट्या स्टोरीज तयार करतात. अगदी आता आपल्या काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याच्यासाठी आव्हान करावं लागलं सरकारला की असे कुठलेही आपण व्हिडिओ प्रसारित करू नये. तर ही जागरूकता नागरिकांमध्ये असावी यासाठी काहीतरी चांगला कडक कायदा असावा, जेणेकरून सव जे संविधान जपण्याची जबाबदारी नागरिकांनी पण तेवढीच पेलली पाहिजे. अशा प्रकारचं काम व्हावं पुढचं भविष्यामध्ये, अशी विनंती या निमित्ताने मी न्यायमूर्तींना करते आणि त्यांचं मनापासून स्वागत करते. हे माझं भाग्य आहे की मी मंचावर त्यांच्याबरोबर मला बसता आलं आणि मी त्यांचं खूप खूप माझ्या परळीमध्ये स्वागत करते. आणि या न्यायालय.